नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक स्पेशल रेसिपी. बऱ्याच लोकांना कारल्याची भाजी आवडत नाही, पण आमच्या घरात ती सगळ्यात फेवरेट भाजी आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना कारल्याची भाजी आवडते. 2-3 पद्धतीने आम्ही कारल्याची भाजी बनवतो. माझ्या आईकडे कुकरला भरून केलेलं कारलं मला खूप जास्त आवडतं. माझ्या सासूबाईंनी केलेलं चकलीचं किंवा मग मसाल्याचं कारलंसुद्धा मला खूप जास्त आवडतं. तर आता त्या रेसिपी इतक्या स्पेशल आहेत ना, त्याच्यामुळे आता त्या रेसिपी मी तुम्हाला त्यांच्याच हाताने बनवून दाखवणार आहे. कारण मी सुद्धा सेम बनवते, पण त्यांच्या हातची टेस्ट मला जास्त आवडते. त्यामुळे ते रेसिपी मी त्यांच्या हातानेच तुम्हाला बनवून दाखवणार आहे. आज मी जरा वेगळ्या पद्धतीचं तुम्हाला कारलं बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी काय केलं की छोट्या साईजची कारली आणली होती. त्याचे छान पातळ असे काप केले, अगदी आत्ता मी तुम्हाला दाखवलं त्याप्रमाणे. जर कारलं एकदम बारीक असेल तर मधला गर काढण्याची काही गरज नाहीये, पण खूपच जास्त जर त्याच्यामध्ये बिया असतील तर तुम्ही मधला गर काढू शकता. आणि त्यानंतर ना छान असे त्याचे बारीक बारीक गोल स्लाइस करायचे आहेत. तितके ते पातळ असतील तितके लवकर ते क्रिस्पी होतील. कारल्याची भाजी भरपूर पद्धतीने बनते, वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने बनते, पण ते इतकं गुणकारी आहे, शरीरासाठी इतकं चांगलं आहे, मधुमेह वगैरे ह्याच्यावर तर खूपच जास्त रामबाण उपाय आहे तो. पण बऱ्याचदा असं होतं की त्याच्या टेस्टमुळं, म्हणजे कडू असल्यामुळं कारलं बरेच लोकं खाणं प्रेफर करत नाही. पण कारलं जर व्यवस्थित पद्धतीने बनवलं तर त्याचा कडवटपणासुद्धा नाहीसा होतो. म्हणजे आता मी तुम्हाला जी रेसिपी सांगणार आहे त्याच्यामध्ये तरी किमान मी त्याला काय केलेलं आहे, हळद मीठ लावून त्याचा जो कडवटपणा काढण्यासाठी ते पाणी मी काढून टाकणार आहे. हे बघा, या पद्धतीने बारीक स्लाइस केलेले आहेत. पण आमच्या घरी अजून 2-3 पद्धतीने जे कारलं बनतं तर त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने गूळ किंवा मग त्याचा कडवटपणा कमी करण्यासाठी बाकी इन्ग्रेडियंट्स टाकले जात नाहीत. किंवा आमच्या घरी जे कारलं बनतं तर ते बनवत असताना त्याचा हा मधला पार्टसुद्धा काढला जात नाही, बियांसोबत बनवलं जातं. आणि कुठलाच गोड वगैरे गोष्ट न टाकता, आंबट गोष्टसुद्धा न टाकता ते कारलं एकदम छान क्रिस्पी बनतं आणि अजिबातही कडू लागत नाही आणि सगळेजण आवडीने खातात. तर आता तुम्हाला त्या रेसिपीसाठी वाट बघावी लागेल की मी कधी घरी जाते आणि मग आई आणि सासूबाईंकडून ते कारलं बनवून घेते, कारण त्यांची रेसिपी त्यांच्या थ्रूच गेली तर बेटर होईल. आज मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचं कारलं दाखवत आहे. त्याच्यासाठी आपण छान अशा चकल्या करून घेतल्यात कारल्याच्या, त्यावर मीठ टाकलेलं आहे. आता मी त्याच्यावर टाकते आहे हळद आणि मस्त असं हळद मिठाने आपल्याला काय करायचं आहे, त्या कारल्याला कोट करून घ्यायचं आहे व्यवस्थित, सगळ्या चकल्यांना ते लागेल याचं प्रिकॉशन घ्यायचं आहे आणि थोडा वेळ आपण त्याला झाकून ठेवणार आहे जोपर्यंत आपल्या चपात्या होतील. नॉर्मली पण तुम्ही आपला स्वयंपाक करत असताना तुमचा बाकीचा आयटम होण्या अगोदर तुम्ही हे करून ठेवली प्रोसेस, एक 10 मिनिटं ते 15 मिनिटं जर कारल्याला तुम्ही हळद मीठ लावून ठेवलं तर ते पाणी सोडतं आणि त्याच्यातून जो कडवटपणा आहे ना तो सुद्धा निघून जायला मदत होते. आणि आपलं बाकीचं काम होऊन तोपर्यंत ही सगळी प्रोसेस झालेली पण असते आणि लगेचच आपण आपली भाजी टाकू शकतो. चला, अशा पद्धतीने हाताने सगळीकडे कोट होईल याचं प्रिकॉशन घेतलंय, हळद मीठ व्यवस्थित कांद्याला लावून घेतलं. आता यानंतर ना आपण काय करूयात, याला व्यवस्थित असं झाकून ठेवूयात साईडला.
चला तर मंडळी, आता आपली जी तयारी होती कारल्याची, कारलं करण्या अगोदर, तर ती थोडीशी रेडी झालेली आहे. त्यावर झाकण ठेवून देते आणि त्यानंतर मी माझ्या पुढच्या तयारीला लागते. आज छान असा मस्त चमचमीत कारल्याची भाजी चपातीचा माझा बेत होता. तर आता जोपर्यंत आपलं कारलं मुरतंय छान हळद मिठामध्ये, तोपर्यंत आपण आपली बाकीची कामं करून घेऊयात. पीठ मळवून घेते, त्यानंतर ना अजून काही कामं असतील तर ते करून घेते. आता पीठ मळत असताना पण त्यात थोडंसं ऑइल घालते मी, मीठ घालते, जेणेकरून छान असा डो रेडी होतो त्याचा. आता मी तुम्हाला माझ्या मागच्या एका व्हिडिओत सांगितलंच होतं की अद्वैत आणि मी चाललो होतो रक्षाबंधनसाठी गावाला. तर रात्री निघण्या अगोदर टाईम नव्हता जेवणाचा, बट तरीसुद्धा कुठे बाहेर नको म्हणून थोडंसं लाईट खाऊन जावं आणि त्याच्या वडिलांसाठी करून जावं यासाठी थोडंसं पीठ मळलं होतं. आम्ही थोडंफार खाल्लं आणि त्यानंतर ना आम्ही गेलो होतो रक्षाबंधनच्या ब्लॉगसाठी. तर त्यावेळी तर मी तुमच्याबरोबर हा असा काही व्हिडिओ कुकिंगचा शेअर केला नव्हता. तर आता मी स्पेशली ती कारल्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. चला तर आता पटकन पीठ मळून घेऊयात आणि त्यानंतर ना भाजीची तयारी करूयात. चला तर मग मंडळी, अशा पद्धतीने आपलं पीठ मळून झालं होतं, ते साईडला ठेवलं. आता पुन्हा आपण फोकस करूयात आपल्या मेन रेसिपीवर, कारण जेवढा वेळ मला ते ठेवायचं होतं कारलं वगैरे, तर तोपर्यंत माझं एक दुसरं काम होऊन गेलं. आता पटकन घेतलेत कांदे चिरायला. आता मस्त कांदा आणि टोमॅटो घालून आज आपण कारल्याची भाजी करणार आहोत. पटापट कांदे सोलून घेऊयात आणि त्यानंतर चिरून घेऊयात. छान असं जसं आपण कारलं एकदम पातळ चिरलेलं आहे त्या पद्धतीने आपल्याला कांदा आणि टोमॅटोसुद्धा असे छान स्लायसेस करायचे, ते पटकन त्याच्यामध्ये काय होतील, ॲडजस्ट होतील या पद्धतीने. हे बघा, कांदा जो आहे मी एकदम बारीक पातळ असा चिरते. आता मी तुम्हाला उभाही चिरून दाखवला आणि त्यानंतर हाफ सर्कल पण. शक्यतो मला या पद्धतीने हाफ सर्कल जर मी कट केला तर तो पटकन सुट्टा होतो आणि जास्तीत जास्त बारीक कट करता येतो. त्यामुळे मी या पद्धतीनेच कांदा मोस्टली चिरायला प्रेफर करते. तर मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला कांदा या ठिकाणी चिरवून दाखवलेला आहे. तुमच्या कारल्याच्या प्रमाणानुसार तुम्हाला हवंय तितका कांदा तुम्ही काय करू शकता, त्याच्यामध्ये ॲड करू शकतात. आता एकदा का कांदा आपला चिरून झाला, त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करूयात. अशा पद्धतीने आता मी 2 ते 3 कांदे काय केलेत, व्यवस्थित कट करून घेतलेत. त्यानंतर ना आता आपण कोथिंबीर चिरून घेऊयात. हे बघा, मी कोथिंबीर शक्यतो अशा पद्धतीने स्टोअर करते. त्याच्यातही मी काड्या पण यूज करते. ज्या एक्स्ट्राच्या काड्या आहेत त्या मी वाटणासाठी सेपरेट एका डब्यात असा पेपर घालून ठेवते आणि बाकीची कोथिंबीर या पद्धतीने मी प्लास्टिक कंटेनरमध्ये पेपर टाकून ठेवते, जेणेकरून ती जास्त दिवस टिकते. प्लास्टिक कंटेनरला काय होतं ना, की पाणी सुटतं, त्यामुळे ती अजून जास्त चिघळते किंवा सडते. जर तुम्ही पेपर किंवा कापड, सुती कापड ठेवलं तर ते पाणी ॲब्झॉर्ब करून घेतं आणि ते कोथिंबीर त्यामुळे खराब होत नाही. चला तर या पद्धतीने मी आता कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेली आहे आणि एक छान कोथिंबीर स्टोअर करायची टिपसुद्धा तुमच्यासोबत शेअर केली आहे. तुम्ही कशा पद्धतीने भाजीपाला स्टोअर करता हे तुम्ही मला नक्की कळवा. चला तर पाहिजे तेवढी कोथिंबीर काढली, यूज केली.
पण मन काही भरलं नाही. मग पुन्हा एकदा अजून थोडीशी कोथिंबीर घेतली. तुम्हाला तर माहिती आहे कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता ह्याच्यावर माझं विशेष प्रेम आहे. त्याच्यामुळे ते खूप जास्त मी यूज करते. आता पुन्हा थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. अजून थोडीशी चिरून घेऊयात आणि झटकीपट आपल्या रेसिपीकडे वळूयात. आता मस्त असा रेड रेड टोमॅटो धुवून घेतला आहे व्यवस्थित. त्यानंतर ना आता त्याला कट करूयात. आता टोमॅटो कट करताना पण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कट करू शकतात. तुम्ही छोटे-छोटे डाईसमध्ये कट करू शकतात किंवा उभ्या थ्रेड्समध्ये कट करू शकतात. मी शक्यतो उभे थ्रेड्स यूज करणार आहे. पातळ तुम्हाला जमतील तसे काप तुम्ही द्या. आता मी उभे थ्रेड्स यूज केले, पण खूप लाँग यूज नाही केले. एका थ्रेडला मी 2 थ्रेडमध्ये कट केले. आता ह्याची जी कटिंग आहे ना, तर तुम्हाला हवी त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. जोपर्यंत आपलं हे सगळं कटिंग वगैरे रेडी झाले, तोपर्यंत अद्वैतची चक्कर मारून झालेली आहे. कारण त्याला माहिती आहे कारल्याची भाजी बनणार आहे आणि त्याची तर फेव्हरेट सब्जी आहे ती. त्यामुळे तो सारखा आधीमध्ये करतोय, येतोय, जातोय, झालंय की नाही वाट बघतोय की कधी एकदाची भाजी होते आणि कधी मी ती खातो. चला तर आता या पद्धतीने ऑनियन कट करून झालाय, टोमॅटो कट करून झालाय, कोथिंबीरही चिरून झालेली आहे आणि माझा फेव्हरेट कढीपत्ता पण आलेला आहे. आज होता टाईम, तर आज सुट्टी होती मिक्सरला. आज यूज करूयात आपला मस्त असा दगडी खलबत्ता. व्यवस्थित वॉश करून घेतला. आता त्याच्यामध्ये मला पाहिजे असणाऱ्या गोष्टी सगळ्या ॲड करते. मस्त आपण टेचून घेऊयात आणि छान चमचमीत अशी आपली कारल्याची भाजी रेडी करूयात. आता ह्या भाजीमध्ये आपण तयार करणार आहोत वाटण. त्याच्यासाठी आपण घातलेले आहे खूप सारं गावरान लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर आता त्याच्यामध्ये थोडंसं आलं घालते. आलं ऑप्शनल आहे, ज्याला आवडतं टेस्ट आल्याची या भाजीमध्ये त्यांनी घालावं. त्यांना नाही आवडत या भाजीमध्ये तर त्यांनी नाही घातलं तरी चालेल. आलं हे ऑप्शनल आहे. आल्याच्या आधी छोटे-छोटे पीसेस केले ज्याने पटकन ते टेचलं जाईल आणि त्यानंतर ना आता ते आपण ॲड करणार आहोत आपल्या खलबत्त्यामध्ये. आता आलं आणि आपला लसूण तर आपल्या बत्त्यात गेलेला आहे. आता माझा फेव्हरेट कढीपत्तासुद्धा थोडासा ॲड करते, कारण कढीपत्ता, कोथिंबीर हे ठेचून घातलं तर ते व्यवस्थित जेवणातून पोटात जातं. नाहीतर वरवर असेल तर मुलं लगेच त्याला साईडला काढून टाकतात. त्यामुळे थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीर पण ॲड केली. मस्तपैकी टेचून घेतलं. कधी-कधी जर टेचायला तुम्हाला जड जात असेल तर थोडं मीठ ॲड करायचं. थोडंसं खरबरीतपणा आल्यामुळे ते पटकन टेचलं जातं. तर या पद्धतीने व्यवस्थित असं टेचून घेतला आता सगळा मसाला. जेव्हा आपल्याला टाईम असतो ना, तर तेव्हा मी शक्यतो हा खलबत्ता यूज करते. ह्या भाजीत आणि मिक्सरच्या भाजीमध्ये खरंच टेस्टमध्ये फरक असतो. म्हणजे सांगायचं आहे म्हणून सांगत नाही, तर मला स्वतःला खलबत्त्यात केलेल्या भाज्या जास्त आवडतात.
चला तर आता वाटण रेडी झालेलं आहे. त्यानंतर एक कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी गॅसवर. आता या कढईमध्ये ॲड करूया थोडंसं ऑइल. ऑइल करून ॲड करून झाल्यानंतर ना आता आपण याच्यामध्ये पुढची प्रोसेस करायला घेऊयात. गावाकडे तर तुम्हाला माहिती आहे का मंडळी, की शेंगदाणे वगैरे असे झटकीपट भाजले जातात, पटकन खलबत्त्यात टेचले जातात आणि टाकले जातात. ते जे फ्रेश फ्रेश गोष्टी सगळ्या जातात ना खलबत्त्यात कुटून, तर त्याने काहीतरी टेस्ट वेगळीच लागते एकदम त्या भाजीची. आता हे सगळी तयारी झाली होती, प्रिपरेशन. आता बघूयात आपल्या कारल्याचे चकल्या कशा पद्धतीने झालेल्या आहेत. त्याला भरपूर असं पाणी सुटलंय, हे बघा तुम्हाला मी दाखवते. या पद्धतीने भरपूर पाणी निघतंय. आता ते आपण पिळून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा कडवटपणा नाहीसा होईल. हा कडवटपणा नाहीसा झाला तर तुम्ही गूळ घालावाच असं काही शास्त्र नाहीये. जर तुम्हाला आवडत असेल गूळ घालून टेस्ट, तर तुम्ही नक्की ते घालू शकता. चला तर या पद्धतीने आता थोडं थोडं करून हे जे कारला आपण चकल्या रेडी केलेल्या आहेत त्याला व्यवस्थित आपण पिळून घेऊयात, त्यातलं तो पाणी काढून घेऊयात किंवा रस काढून घेऊयात आणि एका प्लेटमध्ये ठेवूयात. बघितलीत मंडळी, अशा पद्धतीने सगळं जो कारला होतं तो मी व्यवस्थित पद्धतीने पिळून घेतलंय. इतकं पाणी खाली जमा झालंय, कडवटपणा निघून गेलाय. आता ही आपण पुढे रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पण शक्यतो हे करू नये, कारण याच्यामध्ये सगळे गुणकारी तत्व आहेत आणि आयुर्वेदिक आहे कारलं आणि हे सगळं जो कडू रस बाहेर निघून चाललाय यामध्ये सगळे घटक आलेले आहेत आणि बरीच लोकं याचा रस करून पितात कारण ते गुणकारी आहे. आता या पद्धतीची भाजी बनवण्यासाठी ही मेथड फॉलो करणं गरजेचं होतं म्हणून मी केली. यानंतर ना मी तुम्हाला ज्या रेसिपीज शेअर करेल आमच्या गावाकडे आम्ही बनवतो, तर त्यामध्ये आम्ही कुठल्याही पद्धतीने असं कारल्याचं पाणी वगैरे काढत नाही, तरीही ती भाजी कडू होत नाही, खूप छान लागते. आता आपण काय करूयात की हे जे कारल्याच्या चकल्या आपण बनवल्या होत्या, ऑलरेडी तेल गरम झालंय जोपर्यंत आपण हे पिळतोय तोपर्यंत, तर हा रस निघाल्यानंतर ह्याला छान पद्धतीने आपण काय करूयात, कढईमध्ये क्रिस्पी फ्राय करून घेऊयात आणि भाजी आपली छान क्रिस्पी होईल. चला तर अशा पद्धतीने आता मी ह्या ज्या आपल्या कारल्याच्या चकल्या होत्या ह्या हॉट तेलामध्ये मी ॲड केलेल्या आहेत. गरम गरम तेलामध्ये त्याला मस्तपैकी क्रिस्पी अशा तळून घेऊयात. थोडासा टाइम लागतो या प्रोसेसला तळण्यासाठी, पण एकदा त्या छान क्रिस्पी झाल्या की त्यानंतर आपण पुन्हा त्याचा ऑइल वगैरे ड्रेन होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि ह्या अशासुद्धा क्रिस्पी खायला आम्हाला खूप आवडतात, त्यावर मीठ मसाला टाकून आपण खाऊ शकतो. चला तर थोडे थोडे करून आता ही कारली मी काय केलेली आहेत, क्रिस्पी करून घेतलेली आहेत. आता पुढच्या आपल्या रेसिपीच्या नेक्स्ट स्टेपला सुरुवात करूयात. आता सर्व चकल्या अशा पद्धतीने तळून झाल्यानंतर ना आपण पुढे आपल्या कुकिंगच्या प्रोसेसला सुरुवात करूयात. आता ह्याच्यामध्ये जाणार आहे नेहमीप्रमाणे मोहरी, त्यानंतर जिरे. तेल तुम्हाला खूप जास्त असेल तुमच्या कढईत तर ते तुम्ही कमी करू शकतात. माझं मी टाकतानाच थोडंसं टाकलं होतं, त्याच्यामुळं जेवढं मला भाजीला हवं आहे तेवढंच आता तेल कढईमध्ये आहे, सो मी ते यूज करते आहे कंप्लीट. अगोदर मी मोहरी टाकलेली आहे, छान तडतडून दिली, शांत होऊ दिली, त्यानंतर टाकलेले आहे जिरं.
मस्त असं आपले जिरं, मोहरी हे तडतडल्यानंतर ना आता आपण पुढची फोडणी देऊयात. आता ह्याच्यामध्ये गेलेला आहे खूप सारा कढीपत्ता. कढीपत्ता पण छान असा एकदम कुरकुरीत होऊन दिला. त्यानंतर ना आता त्याच्यामध्ये ॲड करते आहे मी ऑनियन. आता हे सगळे ऑनियन जे आपण कट केले होते ते त्याच्यामध्ये ॲड केले कढईमध्ये. त्यानंतर ना त्याला व्यवस्थित फ्राय करूयात. अगोदर आपल्याला ऑनियन कंप्लीटली फ्राय होऊ द्यायचा, त्याचा कलर चेंज होऊ द्यायचा आणि त्यानंतरनच बाकीच्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. छान असा आपला कांद्याचा कलर बदलल्यानंतर, तो सॉफ्ट झाल्यानंतर जे वाटण आपण तयार केलं होतं, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, तर ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. थोडंसं ओबडधोबड वाटण होतं, त्याच्यामुळे मी ते अगोदरच टाकले, तर ते कांद्यासोबत छान असं फ्राय होईल आणि आपलं टेस्ट आणि ऑइल सोडेल यासाठी. चला तर आता त्याला व्यवस्थित मिक्स करूयात आणि अजून थोड्या वेळ ह्याला शिजू देऊयात. आता आपलं बाकीचं मिक्सचर छान परतल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण खूप सारी कोथिंबीर ॲड केलेली आहे. त्यानंतर ना आपण पुन्हा एकदा हे सगळं मिक्सचर एकजीव करून घेऊयात. आता लगेचच टोमॅटो टाकायची घाई करत नाहीये. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेते, जो आपल्याला भाजीला हवं आहे त्या प्रमाणामध्ये. मीठ टाकल्यानंतर ना आपण हे सगळं कांद्यासोबत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यानंतर ना थोडीशी ह्याच्यामध्ये जाणार आहे आपली हळद. आता मसाले या स्टेजला मी ॲड करते आहे, कारण काय होईल की टोमॅटोच्या पाण्यामुळे ते मसाले जळणार पण नाहीत. त्यामुळं आपण आत्ता काय करूयात, ह्या स्टेजला थोडीशी हळद, मीठ, धना पावडर हे सगळं या मिक्सचरमध्ये ॲड करूयात. त्याच्यामुळे ते काय होईल की एकजीव पण होईल व्यवस्थित आणि फ्लेवरसुद्धा प्रत्येक गोष्टीला व्यवस्थित येईल. त्यानंतर आता टाकलेला आहे घरचा काळा मसाला. घरचा काळा मसालाऐवजी तुम्हाला जर लाल तिखट हवं असेल तर तुम्ही ते पण ॲड करू शकता. आता हे सगळे मसाले आपल्या आपल्या भाजीमध्ये ॲड करून झालेत. त्याला व्यवस्थित हलवून घेऊयात, जेणेकरून ते काय होतील, आपल्या सगळ्या कांद्याला वगैरे व्यवस्थित कोट होतील. तुम्हाला मी एकदा जवळून दाखवते. अशा पद्धतीने सगळं एकदम मस्तपैकी मिक्स झालं की त्यानंतर ना आपण आता पुढच्या प्रोसेसला सुरुवात करूयात. प्रत्येक वेळेस हलवताना व्यवस्थित त्या प्रत्येक इन्ग्रेडियंट्स जे आहेत मसाले, ते आपल्या कांद्याला वगैरे लागतील याचं प्रिकॉशन घेतलं. आता कांदा खूप जास्त सॉफ्ट झाला आहे, पूर्णपणे ऑइल सोडलेलं आहे मसाल्यांमुळे आणि आता मसाले जळू नये यासाठी मी त्याच्यात ॲड केलेला आहे टोमॅटो. टोमॅटो पटकन शिजतो, त्यामुळे तो मागून टाकायचा. प्लस त्याच्या पाण्यामुळे मसाले काय होत नाहीत, आपले जळत नाहीत, त्यामुळे तो मी मागून टाकलेला आहे. आता हे सगळं मिक्सचर व्यवस्थित आपण काय करूयात, एकदम मिक्स करून घेऊयात. आणि तुम्हाला आता मी दाखवते की हे जे क्रिस्पी कारले आहेत ना, हे पण इतके सुंदर झालेत खायला, मला तर राहवतच नव्हतं. मी एक दोन तर तशीच खाल्लेली आहे.
एकदम कुरकुरीत लागतात आणि अजिबातही कडू लागत नाहीत. चला आता जोपर्यंत आपल्या इकडे टोमॅटो गाळ झालाय त्यानंतर त्याच्यावर आता थोडासा लिंबाचा रस पिळते आहे मी, जेणेकरून काय होईल की कडवटपणा अजून कमी व्हायला मदत होईल. आता लिंबू पिळल्यानंतर ना काय होईल की हा मसालासुद्धा खाली लागणार नाही त्या मॉइश्चरमुळं आणि त्या लिंबाचा जो रस आहे तो आपल्या ह्या सगळ्या मसाल्याला व्यवस्थित पद्धतीने आता कोट होईल आणि ह्याच्यामुळं आपलं कारलं जास्त कडवट आपल्याला भासणार नाही. आणि आता ह्याच्यात गूळ पण ॲड करायची काही गरज नाही आहे, पण तुम्हाला गुळाची टेस्ट आवडत असेल तर ह्या स्टेजला तुम्ही थोडासा गूळ ॲड करू शकता. आता मी जे आपले कारल्याचे काप तळून ठेवले होते ते मी व्यवस्थित त्याच्यामध्ये ॲड केलेत. आता हे सगळं मिक्सचर आपण फायनली काय करूयात, एकजीव करून घेऊयात, परतून घेऊयात. आता ना मंडळी, जो आपण लिंबू चिरला होता किंवा पिळला होता ना, तो व्यवस्थित मी त्याच्या फोडी करून घेतल्यात आणि त्या पण मी भाजीत टाकून दिल्यात. मला तो शिजलेला जो लिंबू आहे ना तो खायला खूप जास्त आवडतो. तो फेकून देण्याऐवजी तो मी तसाच मी काय केला की व्यवस्थित छोटे छोटे कट केले आणि आपल्या भाजीमध्ये ॲड केला. आता ह्या भाजीला गरज होती थोड्याशा मॉइश्चरची, मग ज्याच्यात आपण हे सगळं मसाला टेचला होता त्याच खलबत्त्यात थोडंसं पाणी टाकून ते पण मी ह्या भाजीमध्ये ॲड केलं, जेणेकरून त्याला हवं असणारं पाणी मिळेल आणि त्या खलबत्त्यामध्ये सगळं आपण टेचल्यानंतर जो रस होता बाकी सगळ्या इन्ग्रेडियंटचा तो पण त्याच्यामध्ये व्यवस्थित जाईल. चला तर आता व्यवस्थित एकदा हलवते आणि ह्यावर झाकण मारून ठेवते आणि त्यानंतर आपली भाजी रेडी होईल. आता ऑलमोस्ट आपली भाजी रेडी झालेलीच आहे. थोडीशी वाट बघायची आपल्याला त्याला वाफलवण्याची. आता झाकण ठेवून जोपर्यंत आपली भाजी वाफलवली जाते तोपर्यंत आपण दुसरी कामं करू शकतो. आता ऑलरेडी झालंय असं की तुम्ही पाहिलं असेल थ्रू आउट the process माझा गॅस एकदम लो फ्लेमवर आहे. भाज्या शक्यतो लो फ्लेमवरच करायच्यात. त्याला थोडासा हवेचा स्पर्श होऊ द्यायचा आहे. कुकरमध्ये करण्याऐवजी आपण ह्या पद्धतीच्या कढईमध्ये वगैरे करणं प्रेफर करायचं आहे. आयुर्वेद सांगतं की जर तुम्हाला भाज्या किंवा तुम्ही शिजवून खात असाल तर त्यात पूर्णपणे गाळ करायच्या नाही आहेत किंवा मग त्याला व्यवस्थित हवेचा स्पर्श झाला पाहिजे. फुल फ्लेमवर जर आपण भाज्या शिजवल्या तर त्यातले बरेचसे न्यूट्रिएंट्स निघून जातात. चला तर आपली भाजी रेडी झालेली आहे. आता तुम्हाला मी जवळून दाखवते. आपली रेसिपी आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडासा वेळ अजून बाकी आहे त्यातलं पाणी आटण्याचं. हे बघा या पद्धतीने आता सुकी अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. खायला एकदम चमचमीत आहे. चला तर मंडळी या लवकर मग कारल्याची भाजी खायला भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.